गोणेगाव चौफुला येथील ज्ञानेश्वरी पारायण व कीर्तन महोत्सवाची काल्याची दहीहंडी फोडून सांगता. नेवासा तालुक्यातील गोणेगाव चौफुला येथील श्री विठ्ठल रुक्मिणी आध्यात्मिक केंद्र संचलित रामकृष्णाश्रम येथे श्रावण मासानिमित्ताने आयोजित अखंड हरिनाम सप्ताह व ग्रंथराज ज्ञानेश्वरी पारायण सोहळ्याची सांगता आश्रमाचे प्रमुख महंत हभप भगवान महाराज जंगले शास्त्री यांच्या काल्याच्या कीर्तनाने दहीहंडी फोडून करण्यात आली. यावेळी झालेल्या काल्याच्या कीर्तनात भगवान महाराज जंगले शास्त्री यांनी भगवान श्रीकृष्ण परमात्माचा अवतार व त्यांनी गोकुळात केलेल्या लीला आणि खोड्या अशा बाललीलांचे वर्णन सप्रमाण देत केले. काल्याची दहीहंडी फोडून भगवान श्रीकृष्ण परमात्म्याचा व संत ज्ञानेश्वर महाराजांचा जन्मोत्सव साजरा करण्यात आला. अखंड हरिनाम सप्ताहातील आयोजित ग्रंथराज ज्ञानेश्वरी पारायण व कीर्तन महोत्सवात योगदान देणाऱ्या दात्यांचा यावेळी हभप भगवान महाराज जंगले शास्त्री यांच्या हस्ते श्रीफळ प्रसाद देऊन सन्मान करण्यात आला. यावेळी उपस्थित हजारो भाविकांना गोणेगाव येथील संतसेवक गोविंदगिरी शंकरगिरी गोसावी यांच्या वतीने महाप्रसादाचे वाटप करण्यात आले. यावेळी झालेल्या अखंड हरिनाम सप्ताहाच्या सांगताप्रसंगी हनुमानगडाचे उत्तराधिकारी हभप संतोष महाराज चौधरी, बदामजी महाराज पठाडे यांच्यासह उपस्थित भाविकांच्या हस्ते रामकृष्ण आश्रमाचे प्रमुख वेदांताचार्य भगवान महाराज जंगले शास्त्री यांचे संतपूजन करण्यात आले. प्रतिनिधी सुधीर चव्हाण, नेवासा.
विद्यार्थी मंडळी, ये प्रसादा करता आलेली सर्व मंडळी, या सर्वांचेच या कार्यक्रमामध्ये थोडेफार थोडेफार काय लागलेले, हातभार लागलेले आहे. या सर्वावरती गुरुजींची कृपा आहे आणि म्हणून ही एक असामान्य सेवा आपल्याकडून घडत आहे. विद्यार्थी मंडळी, ये प्रसादा करता आलेली सर्व मंडळी, या सर्वांचेच या कार्यक्रमामध्ये थोडेफार थोडेफार काय लागलेले, हातभार लागलेले आहे. या सर्वावरती गुरुजींची कृपा आहे आणि म्हणून ही एक असामान्य सेवा आपल्याकडून घडत आहे.
राज्यातील आणि देशातील बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या maharshtra news Prince या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि मिळवा नवनवीन अपडेट.